सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाराशे तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार असल्याची घोषणा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान के तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी केली होती त्या घोषणेप्रमाणे जिल्ह्यातील ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरी देण्यासंदर्भात ऑफर लेटरही देण्यात आली होती याबाबतचा शासकीय कार्यक्रम डाईट या, या शासनाच्या प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून मागील वर्षी सावंतवाडी येथे घेण्यात आला होता मागील वर्षभर या ब्याण्णव विद्यार्थ्यांची हेसाण होत असल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे याबाबत माजी आमदार वैभव नाईक यांनी काही विद्यार्थ्यांनी आज सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांची भेट घेतली या ब्याण्णव विद्यार्थ्यांची मागील वर्षभरात फसवणूक झाल्याचा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे या विद्यार्थ्यांचे आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान झाले असून त्यांना जर्मनी येथे पाठवून पुढील आठ दिवसात या शैक्षणिक उपक्रमाची पूर्ण चौकशी व्हावी अशी मागणी देखील यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे न्यूज कोकण लाय ब्रेकिंग सिंधुदुर्ग ऑपरेटर कंपनीच्या ऑपरिनेटर ऑपरेटर कॉर्डिनेटर नेम दिले ओकार करोडे म्हणून पूर्ण केला आणि आमचे आणि आम्हाला काय की तुम्हाला जर आमचे कॉर्डिनेटर नेमले एका बॅच मधून कि त्यांना जर्मनीला नेणार तिथे कसं काय कल्चर आहे ते सगळं सांगणार एक महिना जर्मनीला तुम्हाला घेऊन आणणार पण आमचे आमच्या इथून कॉर्डिनेटर तीन नेमले जामनेची बॅच होती तिथून तीन कॉर्डिनेटर नेमले होते

आणि त्या घोषणेप्रमाणे ब्याण्णव तरुणांना जे डिप्लोमा इंजिनिअर आहेत डिग्री इंज, झालेले इंजिनिअर आहेत आणि काही आय टी असेल अशा बॅण आणि नर्सिंग अशा ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितलं असाल आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजने योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत ज्या उद्घाटन होतं त्यामुळे राज्य देशाचे पंतप्रधान राज साहेब मोदी आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो होता आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाईट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या विभागाचे या प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी इथे आयोजित केला होता आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांचे गेले वर्षभर हेळसाण होते आहे खरं तर वर्षभरापूर हे ब्याण्णव विद्यार्थ्यां तीस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश सावंत आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि यापैकी ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते कोण डिप्लोमा झालेले होते कोल्हापूरला मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर विना नोकरी व वापरून या ठिकाणी या फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत तर मा या आम्ही यामध्ये कुठलंही राजकारण आणणार नाही परंतु निवडणुकीपुरते लोकांना हे जर्मनीत पाठवणार म्हणून आश्वासन तुम्ही दिलात राणे आणि केसरकरांनी परंतु आज त्या विद्यार्थ्यांना खरं तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आज पुन्हा आपण एकदा बोलवा कारण ते दोन तीनदा आपल्याला भेटायला आले तर त्यावेळी ते त्यांना दोघांनी त्यांना नाकारलं परंतु अजूनही वेळ गेले नाही तुम्ही या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील त्या दूर करून त्यांना जर्मनीला पाठवा एवढीच आमची अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा हा कॉर्डिनेटर म्हणून एक माणूस नेमला होता हा कॉर्डिनेटर बांधा दे चांदा योजनेमध्ये वारंवार हस्तपेक्ष करत होता ओंकार कलोडे म्हणून आणि कलोडे म्हणून आणि या ओंकार कलोडेने त्यावेळी जर्मनीची ऑफर लेटर या सगळ्या ब्याण्णव विद्यार्थ्यांकडे ऑफर लेटर आहेत परंतु ऑफर लेटर बोगस आहेत म्हणजे शासनाची योजना आणि त्या योजनेमध्ये ओंकार कलोडेच्या शासनाची बोगस योजना बोगस ऑफर लेटर जर्मनीची दिलेली आहे मी किती फसवणूक ती बघा आणि त्याच ओंकाजवळीला बांदाटे चांदा जी रत्न जी योजना रत्न सिंधुरत्न म्हणून झाली त्या योजनेचं पंधरा कोटीचं काम मला इंजिनियर हाच फ्रॉड माणूस या ठिकाणी नेमलेला आहे आम्ही कलेक्टरांना आज भेटलो जिल्हाधिकारी सुद्धा हे सगळ्या प्रकरण व्यवस्थित ऐकून समजून घेतलं आणि येणाऱ्या आठ दिवसांमध्ये आम्हाला या योजनेबद्दल पुढचा हे कर्तव्य सांगितलं जर ही योजनेबद्दल जर या विद्यार्थ्यांना जर्मनीला नेलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात या विद्यार्थ्यांना आणि जे बाराशे विद्यार्थी आज बाराशे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते त्यांना अजून काही म्हणजे ब्याण्णव लेटर ते सिलेक्ट झालं नाही असं सा, त्यांनी सांगितलं परंतु ज्या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरोधात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू त्याचबरोबर जो ओंकार हे आहेत त्यांनी या विद्यार्थ्यांना मुंबईत राहायला सांगितलं त्यांना पासपोर्टचा खर्च ह्याचा खर्च प्रत्येक विद्यार्थ्याचं लाखभर रुपये नुकसान झालंय आणि त्यामुळे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लेखी तक्रार या ठिकाणी देणार आहोत आणि अशा फ्रॉड माणसाकडे ती जे रत्नसिंधू योजना ती काढून घ्यावी अशी पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती करणार आहोत आम्हाला पंधरा तारखेला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला ऑफर लेटर आम्हाला जर्मनीला घेऊन जाणार म्हणून सांगितलं होतं हे आम्हाला ऑक्टोबर मध्ये ऑफर लेटर आम्हाला देण्यात आली जेव्हा आचारसंहितेच्या आदल्या दिवशी आम्हाला हे ऑफर लेटर देण्यात आली आणि आम्हाला सांगितलं की जानेवारी पंधरा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला तुम्ही जर्मनीमध्ये असणार असं सांगण्यात आलं होतं पण अद्यापही आम्ही इथेच आहोत आणि आम्ही त्याचा पाठपुरावा हो करतोय तर आम्हाला त्याचा पाठपुरावा होत नाहीये आणि जो कोण मध्यस्थी माणूस नेमला होता ओमकार आम्हाला सांगण्यात आला ओंकार तेवढे मध्यस्थी माणूस नेमलेला आहे त्या मध्यस्थी माणसाकडे सगळं आहे म्हणून पण तो मध्यस्थी माणूस आता आमचे फोन उचलत नाहीये आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की कोऑर्डिनेटर नेमले होते आम्हाला तर आम्हाला सांगितलं मुंबईला तुम्ही या मुंबईमध्ये राहा विजाचा तो काय खर्च होईल तो तुम्ही विजाचा खर्च करा आणि तो खर्च तुम्हाला परत देण्यात येईल तसं आमचा चाळीस हजार खर्च झालेला आहे दोघांचा मिळून तो अद्याप आम्हाला त्या माणसाने आम्हाला दिलेला नाही आर्थिक फसवणूक आर्थिक फसवणूक झालेली आहे आमची गुन्हा दाखल करण्याची काय प्रयत्न हा तर जसे वैभव नाईक साहेब बोलले प्रकारे आम्ही ऍक्शन घेऊ आपलं नाव आणि आपल्याला कोणत्या नोकरी साठी ऑफर लेटर ले ले ले। मी इंजिनियर साठी माझं नाव परिक्षित देसाई ऑटोमोबाईल माझा ऑफर लेटर आलं होतं